सध्या एका व्हिडिओमुळे अभिनेते अमजद खान चांगले चर्चेत आले आहेत. अमजद खान म्हटलं की आठवतो शोलेमधला गब्बर आणि त्याचे डायलॉग. आता हे डायलॉग त्यांना नेमके कोणी शिकवले हा मुद्दा बाजूला ठेवला तर अमजद खान याचंही शोलेमध्ये मोठं योगदान आहे. तुम्हाला माहीत नसेल पण त्यांच्यामुळे शोलेमध्ये एक भारी गोष्ट घडली आहे. ती म्हणजे अमजद खान होते म्हणूनच बॉलिवूडला मराठमोळा कालिया मिळाला. आता तो कसा, यामागेही एक खास किस्सा आहे आणि तोच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तेरा क्या होगा कालिया?
सरदार, मैंने आपका नमक खाया सरदार.
अब गोली खा.
शोले, गब्बर, अमजद खान आणि आपले सचिन पिळगावकर, सध्या जिथे तिथे याच विषयाची चर्चा सुरू आहे. चर्चा काय, ट्रोलिंग म्हणालात तरी हरकत नाही. पण यावरून लक्षात येतं की खरंच शोले हा किती अजरामर सिनेमा आहे की आजही तो सिनेमा, त्यातले कलाकार प्रत्येकाला आपले वाटतायत. जय वीरू, ठाकूर, गब्बर, राधा, बसंती, सांबा, अगदी काही मिनिटांचा रोल असलेला पण कायमची मनावर छाप पाडून जाणारा कालिया देखील तितकाच लोकप्रिय झाला. गब्बरच्या तोंडी असलेले कितने आदमी थे, तेरा क्या होगा कालिया, अरे ओ सांबा हे डायलॉग जसे आपल्याला तोंडपाठ आहे तसेच कालियाचा सरकार मैंने आपका नमक खाया है हा डायलॉग देखील कुणीच विसरू शकत नाही. मराठी माणसांना कालिया जरा जास्तच जवळचा आहे, कारण हा कालिया म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते viju khote सर. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण अमजद खान यांच्यामुळेच आपल्याला हा कालिया मिळाला, म्हणजेच शोलेमध्ये viju khote यांना कालियाची भूमिका मिळाली. एका मुलाखतीत viju khote म्हणाले होते, मला एक दिवस अचानक डिरेक्टर रमेश सिप्पी यांच्या ऑफिसमधून फोन आला. एका सिनेमासाठी त्यांनी भेटायला बोलावलं होतं. मी ऑफिसला पोहोचलो तर समोरून अमजद खान जात होता. जाता जाता अमजद माझ्याकडे आला आणि म्हणाला की ही भूमिका खूप चांगली आहे, तू या रोलसाठी हो म्हण. अमजदच्या शब्दामुळे मीही या भूमिकेला होकार दिला. पण काही महिन्यांनी मला कळालं की कालियाच्या भूमिकेसाठी सिप्पी साहेबांनी एका स्टंटमॅनला कास्ट केलं होतं, जो घोडेस्वारी देखील करत होता. पण कालियासाठी मीच योग्य आहे ही शिफारस अमजदनं सिप्पी साहेबांकडे केली आणि मला ही भूमिका मिळाली. अमजद होता म्हणून मी शोलेमध्ये दिसलो. आता तुम्ही म्हणाल अमजद खान यांनी viju khote यांच्यासाठी का शब्द टाकला असेल, तर पडद्यावर जशी ही गब्बर कालियाची जोडी गाजली तशीच पडद्यामागेही अमजद आणि viju khote यांच्यामध्ये मैत्री होती. एका मुलाखतीत viju khote म्हणाले होते की अमजद माझा खूप चांगला मित्र होता. शोलेच्या जवळपास 5 वर्ष आधी मी आणि अमजदनं एका इंग्रजी नाटकात काम केलं होतं. त्यानंतर दिल्लीतही रामायणावर आधारित एका नाटकासाठी आम्ही एकत्र ऑडिशन दिलं होतं. पण त्या नाटकात मानधन अगदीच कमी होतं, त्यामुळे अमजदनं नकार दिला आणि मला ती भूमिका मिळाली. आमच्यात नाटक हा कॉमन धागा असल्यानं मुंबईत आल्यावरही आम्ही एकमेकांना भेटायचो. आमच्यात चांगली मैत्री होती. त्याच विश्वासानं कदाचित त्यानं माझं नाव रमेश सिप्पी यांना सुचवलं असेल.
शोलेनंतर अगदी रस्त्यातही लोक viju khote यांना कालिया म्हणून हाक मारायचे, पण त्यांना त्याचा कधीही राग आला नाही. ते म्हणायचे, हे प्रेम, ही प्रसिद्धी कालियाच्या भूमिकेनं मला दिली, त्यामुळे कालियाच्या नावावरून मला ओळखतात ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. शोलेमधील ही कालियाची भूमिका अवघ्या काही मिनिटांची होती, ज्यासाठी viju khote यांना केवळ 2500 रुपये मानधन मिळालं होतं. पण आयुष्यभराची ओळख मात्र याच सिनेमाने त्यांना दिली. त्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत 400हून अधिक सिनेमे केले. मराठीसह हिंदीतही त्यांना प्रचंड आदराचं स्थान होतं. बनवाबनवीमधील त्यांनी साकारलेला बळी आजही आपण विसरलेलो नाही. काही मिनिटांच्या भूमिकेतही स्वतःची जादू दाखवण्यात त्यांची खासियत होती. त्यापैकी शोले हा अजरामर सिनेमा. 15 ऑगस्ट 1975 मध्ये प्रदर्शित झालेल्या शोलेला लवकरच 50 वर्ष पूर्ण होणार आहेत. या निमित्तानं सर्वत्र या सिनेमाच्या आठवणींना उजाळा दिला जात आहे. तेव्हा गब्बर, कालिया यांची पडद्यामागची मैत्री आणि त्यातील हे खास किस्से तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.